आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दुग्धाभिषेक सोहळा, नांदगावात उत्साहाचे वातावरण. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदगाव येथे भव्य दुग्धाभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. बुधवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता स्थळ शिवसृष्टी, मालेगाव रोड, नांदगाव या ठिकाणी आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक करण्यात येणार आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर नांदगावातील शिवसृष्टी परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. हजारोंच्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित राहणार असून परिसरात शेकडो ठिकाणी भगवे ध्वज फडकविण्यात आले आहेत. संपूर्ण शिवसृष्टी परिसर स्वच्छ करून सजविण्यात आलाय. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नागरिकांनी आणि शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून सृष्टी पाहण्यासाठी तालुक्यातील नागरिक मोठ्या उत्साहाने भेट देत आहेत. उद्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या दिमाखात, भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरी होणार असून नांदगाव शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.